ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल Janiv Marathi.
प्रकाशन करून प्रकाशन कट्ट्यावरून बाहेर पडत होतो. त्यावेळेस हल्लेखोरांनी मी मग एकटा आहे असं बघून मला गाठलं. माझ्याबरोबर एकच मित्र सहकारी माझा होता, जो आयोजकच आहे, आणि त्यांनी माझ्या डोळ्यात काळ्या केमिकलसारखा काहीतरी पदार्थ टाकला आणि त्यानंतर माझ्या डोळ्याला हे झालं. दोघं तिघं तीन जणं जवळपास होती, तिघांच्या हातात धारदार शस्त्र होती. तुला संपवतो, संमेलन होऊ देत नाही अशी भाषा त्यावेळेस त्यांनी वापरली. तुझा जीव घेतो, ह्याचा जीव घ्या रे अशी भाषा त्यांच्याकडून वापरण्यात आली. आणि हा हल्ला कुणी केलाय, कशामुळे केलाय याची माझ्याकडे कुठलीही माहिती नाही. मी सतत सरकारच्या विरोधात सुद्धा बोलत राहतोय. मराठी भाषेसाठी प्रयत्न सुरू आहेत. हिंदी सक्तीच्या विरोधात सुद्धा सातत्यानं भूमिका घेतलेल्या आहेत. सरकारचा हस्तक्षेप साहित्य संस्थांमध्ये होतो त्या बाबतीत सुद्धा मी भूमिका घेतलेल्या आहेत. आणि कशातून हा हल्ला झालाय, चांगलं संमेलन केल्यामुळं झालाय का सरकारच्या विरोधात बोलल्यामुळं झालाय, याची कुठलीही माहिती माझ्याकडे आत्ता उपलब्ध नाही. मी पोलिसांकडे तक्रार करतोय. मला प्रचंड त्रास झाला डोळ्यात केमिकल घातल्यानंतर. यांनी श्वास गुदमरत होता आणि छातीत सुद्धा दुखल्यासारखं झालं. मी डॉक्टरांचा सल्ला घेतलेला आहे, डॉक्टरांचे उपचार घेतलेले आहे आणि पुन्हा संमेलनस्थळी मी आलेलो आहे.
हल्लेखोरांच्या हातात अ, कोयत्यासारखे धारदार शस्त्र सुद्धा होते असं सांगितलं जातं.
हा धारदार शस्त्र होती त्यांच्या हातामध्ये आणि ह्याला संपवा, तुला संपवतो, संमेलन होऊ देत नाही, संमेलन उधळून लावू अशी भूमिका त्यांनी घेतलेली आहे त्याच्यात. आणि पहिल्यापासूनच संमेलन उधळण्याच्या भूमिका सुरू होत्या. संमेलनाध्यक्ष विश्वास पाटील झाल्यापासून या भूमिका मांडल्या जात होत्या, संमेलन होऊ देणार नाही वगैरे. त्यामुळे पोलिसांनी बंदोबस्त ठेवलेला होता. पण विरोधकांचं लक्ष मी सुद्धा आहे ह्याची मला काही माहिती नव्हती. आणि संमेलन चांगलं होतंय, कदाचित चांगलं संमेलन घेतल्यामुळं मराठी भाषेच्या संमेलनाला लाखो लोकांची गर्दी उसळण्यामुळं सुद्धा हा हल्ला झाला असावा. आता पोलिसांनी मला आणि महामंडळाचे अध्यक्ष प्राध्यापक मिलिंद जोशी यांना संरक्षण दिलेलं आहे, त्यामुळे पुढं काही घडणार नाही, संमेलन व्यवस्थित होईल अशी मला खात्री आहे. आणि हल्ला झाला तरी मराठीची सेवा करत राहू आणि साहित्य सेवेसाठी लढत राहू.
हल्लेखोर कोणत्या पक्षाचे होते का संघटनेचे?
नाही, ते काही समजत नाही. हल्लेखोर कुठल्या पक्षाचे गटातटाचे होते याच्या बाबतीतली काही माहिती माझ्याकडे नाही. पोलीस तपासामध्ये सत्य बाहेर येईल आणि पोलीस मला न्याय देतील याच्यावर माझी खात्री.
म्हणजे ज्यावेळी हल्ला केला त्यावेळी काय ते बोलले किंवा काय असं?
ते म्हणले की तुला ह्याला संपवा, तुला संपवतो, संमेलन उधळून लावू, संमेलन होऊ देणार.
किंवा कुठल्या घोषणा वगैरे काय दिल्या किंवा काय काय कारण असावं असं वाटतंय?
नाही, बाकी काय गोष्ट काहीच समजत नाही, कारण काय विरोध प्रचंड आहे, संमेलनाला विरोध आहे, संमेलन उधळून लावायला विरोध आहे, आमच्या संस्था ताब्यात घेण्यासाठी विरोध आहे, हिंदी सक्तीवर आम्ही बोलू नये म्हणून विरोध आहे. त्यामुळे नेमका कुणी हल्ला केला असेल, कशासाठी केला असेल हे आत्ता काही सांगता येत नाही, ते पोलीस तपासातच बाहेर.
नाही, कालच्या तुमच्या भाषणाबद्दल काय आक्षेप आहे का? मुख्यमंत्र्यांच्या समोर तुम्ही भाषण केलं.
हा माझ्या मुख्यमंत्र्यांच्या समोर मी जे काही भाषण केलं त्याच्यावरून पुण्यात काही विशिष्ट विचारसरणीच्या लोकांनी मुख्यमंत्र्यांना मी धमकी दिली. वास्तविक जर माझं भाषण ऐकलं तर मी मुख्यमंत्र्यांना कुठली धमकी दिलेली नाही. मुख्यमंत्र्यांचा मी कृतज्ञपूर्वक उल्लेख केलेला आहे. तर माझ्या विरुद्ध धमकी दिली, अमुक केलं तमुक केलं असं माझ्या विरुद्धची पत्रकं, व्हॉट्सॲप पोस्टसुद्धा फिरवण्यात आलेले आहे. आपण कृतज्ञपूर्वक एवढंच सांगितलं की मुख्यमंत्र्यांना आपण विनंती केली की सरकारनं साहित्य संस्थांच्या कामात हस्तक्षेप करू नये, न्याय प्रक्रियेत सरकारनं हस्तक्षेप करू नये, एवढीच भूमिका आपण मांडलेली आहे. आपण काही मुख्यमंत्र्यांना धमकी दिलेली नाही आणि मुख्यमंत्री राज्याचे प्रमुख आहेत, आमच्या सर्वांचे प्रमुख आहेत आणि त्यामुळं मुख्यमंत्र्यांच्याकडं विनंती करणं हा आपला अधिकार आहे आणि लोकशाही मार्गाचा तो अधिकार आपण वापरला. हस्तक्षेप करू नका एवढी मागणी करणं काही गैर नाही. विचारांचा सामना विचारांनी व्हावा, तो हल्ल्याने होऊ नये आणि ह्यात आमचा जीव गेला तरी चालेल, आम्ही कुठं मागं हटणार नाही अशी आमची भूमिका आहे.
नाही, तुम्ही जी काही भूमिका त्याचा हा परिणाम असावा.
आता सांगता येत नाही, असू शकतं की बाबा आता मुख्यमंत्र्यांचं विरोधक अशी माझी प्रतिमा त्यामधून तयार करण्याचा प्रयत्न झाल्यामुळं सहज कुणालाही हल्ला करता येऊ शकतो, कारण मुख्यमंत्र्यांकडे गृह खातं आहे, त्यामुळे समजा हल्ला केला तरी कुणी आपल्याला काही करणार नाही अशी भावना हल्लेखोरांच्या मनामध्ये असू शकते. आत्ता काय सांगता येत.